कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 6 जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 15 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 22 जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 29 जून या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, आपल्या जीवनात काही अडचणी आहे तर नक्कीच आपण आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर फोन केला, संपर्क केला तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील अंधकार दूर होऊन तुम्हाला प्रकाश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही आहे. कर्क राशी. या कर्क राशीमध्ये बुध ग्रह महिन्याच्या उत्तरार्धामध्ये येऊन विराजमान झालेत 22 जूनपासून. तोपर्यंत ते आपल्या स्वराशीमध्ये 6 जूनपासून 22 जूनपर्यंत व्ययात विराजमान राहणार आहे आणि विपरीत नावाच्या राजयोगामध्ये असणार आहे. आणि विशेष म्हणजे खऱ्या अर्थानं या महिन्याच्या सुरुवातीला जरी काही आंबट गोड, कडू गोड असे अनुभव जर तुम्हाला आले तरी ते स्वीकारण्याची भूमिका तुम्हाला ठेवावी लागेल. परंतु 22 तारखेच्या नंतर अगदी ज्या म्हणून काही महत्त्वाच्या विषयांमध्ये हात टाकाल तो परिपूर्ण होईल. मुद्दामून मी कडू गोड, आंबट गोड असं म्हटलं. बऱ्याच वेळेला जीवनामध्ये काही गोष्टी यशाकडे वाटचाल करत असतात, ते करत करत असतात कधी कधी अचानक अडचण येऊन जाते. मग त्या कामातनं थांबायचं नाही, कामातनं मागे वळून पाठीमागे यायचं नाही. आपलं जे काम आहे, आपलं जे कर्म आहे ते तसंच आपण स्थिर पद्धतीनं चालू ठेवायचं. म्हणजे आपल्याला जीवनामध्ये अपयश जरी आलं तरी त्याच्यातनं खचून न जाता उभं कसं राहायचं ही गोष्ट आपल्याला महत्त्वाची कळत असते.
द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं आणि या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा 15 जून या दिवशी मिथुन राशीमध्ये विराजमान झालेला आहे. तोपर्यंत तो लाभामध्ये असणार आहे. आता धनेश लाभामध्ये असणं म्हणजे पहिले 15 दिवस आर्थिकतेच्या बाबतीत जर म्हणाल तर तो स्रोत तुमचा चांगला असणार आहे. अडकलेले पैसे, कोणाला उसने दिलेले पैसे ते जर आपण मागितले तर ते आपल्याला नक्कीच परावर्तित होऊन लवकर परत देऊ शकतील. याचबरोबर कुटुंबाच्या बाबतीत काही आर्थिक नियोजन असेल, काही खर्चाच्या भूमिका असतील तर त्या पहिल्या 15 दिवसात तुम्ही कंप्लीट करून घेतल्या तरी काही हरकत नाही आहे. परंतु ज्या वेळेला धनस्थानाचा ग्रह 15 जूनच्या नंतर हा व्ययामध्ये जाईल त्यावेळेला खर्चाचं प्रमाण हे पारिवारिक दृष्टीनं अतिशय विस्कळीत असणार आहे. गरजा पूर्ण करता करता थोडासा नाकीनऊ तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही आहे. विचारधारा सांगितली मी, परंतु तुम्हाला धनाचा संचय सुद्धा करून ठेवणं गरजेचं आहे. जेवढे गरजेचे आहे, जी गोष्ट लागणारी आहे तिथे पैसे आपण खर्च केले पाहिजे, परंतु जिथे आवश्यकता नाही तिथे तुम्ही जास्त खर्चाच्या फंद्यात पडू नका, हे हा महिना सांगतोय. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शक्तीचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 6 जूनला स्वराशीमध्ये व्ययात विपरीत योगामध्ये आणि नंतर 22 तारखेला तो लग्न. आता पराक्रमाच्या दृष्टीनं एखादा व्यवसाय टाकायचा आहे, लगेच उठलो, लगेच सुरुवात केली, लगेच कर्ज काढलं, नाही, थांबा, 22 तारखेपर्यंत तो विषय समजून घ्या. त्याच्यामध्ये फायदा काय आहे, तोटा काय आहे, हे केल्यानं माझं नुकसान तर होणार नाहीये ना, नाही तर मग ते आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी गोष्ट होते. काय काम करतोय आपल्याला जर त्याचा ताळमेळ लागणार नसेल तर त्या कामाला काय अर्थ आहे हो. म्हणून डोळे उघडून काम करा आणि 22 तारखेच्या नंतर खऱ्या अर्थानं ते करायचं का नाही हा निर्णय तुम्ही घ्या. भावाला आपल्या परदेशात जाण्याची संधी निर्माण होऊ शकते, त्या बाबतीत बाकी तुम्ही पॉझिटिव्ह असून काही त्यांना मदत लागली तर तुम्ही करा. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलंय. स्वामी शुक्र ग्रह हा संपूर्ण महिनाभर दशमस्थानामध्ये आहे आणि सप्तम दृष्टी चतुर्थावरच टाकतोय आणि 29 तारखेला 29 जूनला तो लाभात जातोय. म्हणजे तुम्ही तुमच्या घरी राहून वर्क फ्रॉम होम, घरी बसल्या बसल्या काम मिळण्याचा योग, घरी बसूनच तुम्ही अनेक विषयांना कामांचा निपटारा करण्याचा योग आणि घराच्या जवळ तुमची बदली होऊन येण्याचा योग या महिन्यात कर्क राशीच्या लोकांना आलेला आहे.
मग हे काम करत असताना फक्त आपण ट्रान्सपरंट, शुद्धतेनं, पारदर्शकतेनं जर केलं तर त्याची ती कामाची मुदत वाढेल आणि काम धरसोड करायची गरज पडणार नाही आहे. चतुर्थेश लाभात जातोय, महिन्याच्या शेवटी शेवटी कामातनं वेळ काढून वास्तू घेण्याचा विचार तुम्ही करू शकाल, जमीन घेण्याचा विचार करू शकाल, वाहन घेण्याचा विचार करू शकाल, म्हणजे काही खरेदी करण्याचा विचार जर करत असाल तर तो योग्य आणि उच्चतम असणार आहे. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 6 जूनला धनस्थानामध्ये विराजमान झालाय. त्यामुळे मुलांना नोकरी लागणं किंवा तुम्ही स्वतः शिक्षण परिपूर्ण करून एखादी स्पर्धा परीक्षा पूर्वी दिलेली असेल तर ती यशावह होऊन यशस्वी होता आहात. संततीच्या बाबतीत पंचमेश द्वितीय स्थानात असेल, परंतु तो केतू बरोबर आहे, त्यामुळे संतती राहण्याचे योग कमी आहे, डॉक्टरी इलाजाला यश मिळण्याचे योग कमी आहेत. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलंय. मग कर्क राशीला गोचरीनं गुरुग्रह हा 12वा आहे, त्रासदायक आहे आणि षष्ठेश सुद्धा व्ययात गेलेला आहे. नोकरी परदेशात योग्य आहे, कामाच्या निमित्तानं परदेशात गेलेलं योग्य आहे, परंतु आपल्या महत्त्वाच्या वस्तू गाहाळ होण्याचा योग आहे. आरोग्याला जपावं लागेल, आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल, ह्या गोष्टी विसरून चालता कामा नये. सप्तम स्थान जायाभाव म्हटलंय, वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह भाग्यात गेल्यामुळे जोडीदार जीवनसाथी, एकनिष्ठ पतिव्रता, एकनिष्ठ पतीची प्राप्ती, त्याचबरोबर व्यवसाय ज्यांच्याबरोबर करत आहोत अत्यंत चांगले लोक आपल्याबरोबर कनेक्ट होतील. म्हणजेच पार्टनरशिपमध्ये केलेल्या व्यवसायातील अपयश दूर होण्याची ही एक संधी या निमित्तानं तयार झालेली आहे. अष्टम स्थानाला मृत्यूस्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा भाग्यस्थानामध्ये गेलेला अष्टमेश भाग्यात. मग अष्टमेश भाग्यात जातो त्यावेळेला मृत्युतुल्य पीडा तर जाणवत नाही, परंतु उलट अशी गोष्ट अनुभवायला मिळते, ज्या जातकांना अचानक धनप्राप्तीचा योग येणार आहे तो योग प्रबली होतो. कर्क राशीच्या बाबतीच्या लोकांना तसंच होणार आहे, मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं आणि लाभ प्राप्त करून गेलं, अशी गोष्ट घटना घडते.
आणि भाग्येश गुरु हा व्ययात आहे, त्यामुळे देवाची, तीर्थयात्रेची, गुरूंची त्यांच्या अपरोक्ष पाठीमागणं वाईट चिंतन तुम्ही करू नका, नाहीतर केलेलं सगळं वाया जायला वेळ लागत नाही. नाही चांगलं बोलता आलं ना, वाईट तरी बोलू नका. म्हणजेच देवतीर्थ गुरूंची निंदा करू नका. भाग्यस्थान अशा प्रकारचं फल आहे त्याचं. दशमामध्ये मेष रास आहे, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह धनस्थानामध्ये गेलाय. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्म करावं लागेल, फलप्राप्ती त्याची होईल, आर्थिक स्वरूपात ती राहणार आहे. मग कुठल्याही प्रकारचा व्यवसाय असू द्या, तो व्यवसाय असा विशिष्ट स्वरूपाचा नाही सांगत आहे, जनरल जे काही असेल त्यामध्ये यशाकडे वाटचाल. एकादशामध्ये शुक्र महाराज येत आहे शेवटी शेवटी आणि स्वराशीमध्ये येत आहे, तोपर्यंत ते दशमात आहे, म्हणजे लाभ होतील, कर्माच्या गतीनं होतील, मिळालेल्या लाभाचा उपयोग होईल, स्वतःसाठी होईल, कर्तृत्वासाठी होईल, परिवारासाठी होईल, व्यर्थ नाही होणार आहे. व्ययामध्ये गुरुग्रह आहे, स्वतः बुध महाराज त्यांच्या राशीमध्ये आहेत, राजयोगात आहेत, परदेशात स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा योग आहे. ज्यांना आयात निर्यातीचा व्यवसाय धंदा सुरू करायचा असेल ते यशाकडे जातील. कर्तृत्वाला थांबण्याची गरज नाही. कर्क राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी काळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 27 तारीख आणि 28 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही? 4 तारीख आहे, 6 तारीख आहे, 9 तारीख आहे. एक मंत्र देतोय, त्यानं आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम पिप्पलादाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.